मंडळी, रस्त्यावरील वाढते अपघात आणि त्यात होणारे मृत्यू ही बाब लक्षात घेऊन जालन्याच्या एका तरुणाने भन्नाट शक्कल लढवली आहे. एक अशी सिस्टीम त्याने तयार केली आहे ज्याच्या साह्यानं अपघात झाल्यानंतर ताबडतोब लाईव्ह लोकेशन आणि एस एम एस नातेवाईक, पोलीस यंत्रणा तसंच ॲम्ब्युलन्सला पाठवण्यात येतो. या यंत्राचं नाव आहे Accedent alert system. Jalna जिल्ह्यातल्या दूधपुरी या छोट्याशा गावातील राजेंद्र पाचफुले नावाच्या तरुणानं हे यंत्र तयार केलंय. राजेंद्रनं पॉलिटेक्निकचं शिक्षण घेतलंय. आर्थिक अडचणीमुळे पुढचं शिक्षण तो घेऊ शकला नाही. मात्र जेवढं ज्ञान त्याला मिळालंय त्याचाच वापर करत या पठ्ठ्याने एका इंजिनियर मित्राच्या साहाय्यानं ॲक्सिडेंट अलर्ट सिस्टीमची निर्मिती केली.
तर दोन हजार एकोणीस वीस या दरम्यान माझे दोन तीन मित्राच्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांची डेथ झाली होती आणि ती डेथ अशी झाली की त्यांना वेळेवर ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्यांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यानंतर माझ्या डोक्यात कल्पना सुचली, कारण जर तिथे लवकर ॲम्ब्युलन्स गेली असती तर माझे मित्र आज जिवंत राहिले असते. आणि त्यामुळे मला एक कल्पना सुचली की आपण असं एखादं डिव्हाइस तयार करू जेणेकरून ॲम्ब्युलन्स, पोलीस आणि घरच्यांना लवकरात लवकर अलर्ट देईल आणि तिथे तात्काळ मदत मिळून आणि समोर होणारे ॲक्सिडेंट त्याचबरोबर तात्काळ मदत मिळण्यासाठी हे यंत्र खूप फायदेशीर ठरणार आहे.
या यंत्रामध्ये एक रेडिन्यू आहे जो संपूर्ण यंत्र चालवतो. त्याचबरोबर लाईव्ह लोकेशन पाठवण्यासाठी एक जी पी एस सिस्टीम आणि मेसेज पाठवण्यासाठी एक जी सी एम म्हणजेच सिम ठेवण्याची जागा, शिवाय एक सेन्सर सिस्टीमही आहे.
इतरांचे जीव लवकर वाचवण्यासाठी लवकरात मदत होईल. त्यासाठी मी एक तीन चार महिन्यापूर्वी Accident Alert नावाचं एक डिव्हाइस तयार केलं होतं आणि त्याची बाईकला लावून यशस्वी चाचणी घेतली. तर त्या डिव्हाइसनी पूर्ण अलर्ट हे आम्ही पूर्ण चेकिंग केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही अजून नवीन फीचर ॲड करण्यासाठी रिसर्च आमचा चालू आहे. त्याचबरोबर आम्ही त्या डिव्हाइसचं पेटंट देखील केलेलं आहे. तर तो गव्हर्मेंट ऑफ इंडियाने आम्हाला पब्लिश रिपोर्ट दिलेला आहे आणि समोर समोर येणाऱ्या चार पाच वर्षासाठी ते खूप महत्त्वाचं असेल, कारण आम्ही प्रत्येक अनेकांचे जीवन वाचवण्यासाठी यशस्वी ठरू हा आमचा आत्मविश्वास देखील आहे. आणि ते डिव्हाइस बनवताना मग मला त्या पार्टला दहा वीस दहा ते वीस हजार रुपये असा खर्च आलेला आहे.
देश आणि राज्यातल्या रस्त्यांवर दररोज अनेक अपघात होत असतात. अपघातांची प्रशासनाला वेळेवर माहिती मिळत नसल्यानंच अनेकांचा हकनाक जीव जातो. मात्र हे यंत्र जर आपल्या गाडीवर लावलं तर नक्कीच कित्येकांचे जीव वाचतील असा विश्वास राजेंद्रनं व्यक्त केलाय. Narayan Kale, local eighteen, Jalna.